नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे कल्याण पश्चिम विधानसभा अध्यक्ष उदय जाधव यांचा वाढदिवस सोमवारी मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरा करण्यात आला. उदय जाधव यांना शुभेच्छा देण्यासाठी व त्यांच्या अभिष्टचिंतन करण्यासाठी राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता, मित्र व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामदासवाडी येथील माळी समाज हॉलमध्ये भव्य वाढदिवस सोहळा पार पडला. यावेळी पक्षाचे पदाधिकारी यांनी श्री उदय जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, उदय जाधव साहेब यांचा वाढदिवस हा अत्यंत उत्साहामध्ये साजरा केला जातो, परंतु यावेळेस दहावी बारावीच्या परीक्षा असल्या कारणाने माळी समाज हॉलमध्ये हा वाढदिवस कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. उदय जाधव साहेब ही अशी व्यक्ती आहे की, जी बाराही महिने राजकारणात राहून समाजसेवा कशी करायची असते हे त्यांच्याकडून शिकले पाहिजे. ते आज गेले 10 वर्षापासून या विभागामध्ये काम करतात, विधानसभेमध्ये काम करतात. ते प्रत्येकासोबत आपुलकीचे नाते ठेवतात. आपल्या आपुलकीमुळे त्यांना आशीर्वाद देण्यासाठी एवढे लोक येतात. या ठिकाणी पक्षाचे अनेक नेते हे शुभेच्छा देण्यासाठी येऊन गेले आहेत. मी त्यांना या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनतेने शुभेच्छा म्हणून प्रचंड मतदान देऊन आपला एक तरुण नगरसेवक, एक कर्तव्यनिष्ठ कार्यकर्ता म्हणून आपल्या विभागातून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे आहे. अशा प्रकारे श्री उदय जाधव यांना राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ता, नातेवाईक, मित्रपरिवार इत्यादींकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
हे एक व्यक्तिमत्व आज उदयजी जाधव साहेब आज या ठिकाणी सर्वांना दिसून आलेलं आहे. म्हणून येणाऱ्या पुढील महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये भरघोस अशा मताधिक्याने आणि आशीर्वादाने लोकांच्या संपर्कातून दादा नगरसेवक होतील यात तीळ मात्र शंका नाही आहे. आलेल्या सर्व बांधवांचे, महिला आघाडीचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, पाहुण्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहोत आणि दादांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत आहोत की दादांनी ह्या येणाऱ्या पंचवार्षिक महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये, महानगरपालिका निवडणुकीमध्ये भरगच्च मतांनी निवडून येऊन नगरसेवक व्हावं आणि या परिसरातील पूर्ण विकास व्हावा आणि या लोकांना मदत व्हावी म्हणून मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आमच्या कालकाई ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळाचे संस्थापक श्रीयुत उदय गणपत जाधव यांचं आज या ठिकाणी वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. त्याबद्दल आमच्या कालकाई ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांचं पुढील आयुष्य सुखी समाधानाने निरोगी जावो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो.
बघत असतात की आमच्या उदय जाधव साहेबांचा वाढदिवस कधी असतो ते.
हा वाढदिवस एकदम उत्साहामध्ये साजरा केला जातो, परंतु यावेळेस दहावी बारावीच्या परीक्षा असल्या कारणामुळं आम्ही वाढदिवस ओपन न करता माळी समाजामध्ये समाजा हॉलमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला, कारण विद्यार्थ्यांना त्याच्यामुळं त्रास होऊ नये. डीजे वगैरे आम्ही नेहमी असतो, त्यामुळे ठेवला नाही. आणि उदय जाधव साहेब एक अशी व्यक्ती आहे की बाराही महिने राजकारणामध्ये खेळून समाजसेवा कशी करायची असती हे त्यांच्याकडून शिकायचं असतं. आज कमसे कम 10 वर्षापासून या विभागामध्ये काम करतात आणि विधानसभेमध्ये काम करतात. प्रत्येकाची आपल्या आपुलकीचं नातं जवळून ते हे करतात, म्हणून आज एवढ्या त्यांच्या आपुलकीमुळं एवढं पब्लिक येतं त्यांना आशीर्वाद देण्यासाठी. या ठिकाणी पक्षाचे अनेक नेते लोक येऊन गेले शुभेच्छा देण्यासाठी. म्हणून मी सांगतो की त्यांना वाढदिवसानिमित्त येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनतेने शुभेच्छा म्हणून त्यांना मतदानरूपी आपला एक तरुण नगरसेवक, एक कर्तव्यनिष्ठ कार्यकर्ता म्हणून आपल्या विभागामधून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचे आणि त्यांच्याबरोबर आम्हीसुद्धा ते काम कार्यकर्ते म्हणून त्यांच्या खांद्याला खांदा लावून, तसेच त्यांच्या पत्नी आमच्या ताई नंदिनी जाधव ताईसुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून या विभागामध्ये महिलांसाठी काम करत आहेत. आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टीतर्फे आणि माझ्या ब्लॉक अध्यक्षातर्फे मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
कल्याण पश्चिम विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र उदय जाधव यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या हार्दिक शुभेच्छेनिमित्त त्यांनी जो आज या ठिकाणी त्यांच्या मित्रपरिवारांनी कार्यक्रम ठेवला, त्या कार्यक्रमासाठी आप्पा शिंदे भारत जिल्हाध्यक्ष कल्याण डोंबिवलीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आप्पा शिंदे माजी आमदार या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. त्यांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्या त्यांनी स्वीकार केलेल्या आहेत. मी या ठिकाणी उदय जाधव यांनी केलेलं काम असंच करत राहावं अशी मी त्यांना आयुष्याचरणी प्रार्थना करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.